यांना करू नव्या दमाच्या आमदार, दुसऱ्या विकास पर्वाचे साक्षीदार होऊया. आपल्या तुतारी वाजवणारा
अरुणादेवी ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरुणादेवी ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा.
मिनी काश्मीर प्रत्येक तालुक्यात क्रीडा संकुलन करणार.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
भगिनींनो, नमस्कार. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा निवडणुकीच्या महाविकास आघाडीच्या लोकप्रिय उमेदवार, वाई खंडाळा महाबळेश्वर परिवर्तन घडवूया. सौ अरुणादेवी शशिकांत पिसाळ यांना आमदार.
वाई विधानसभा, वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभेच्या अरुणादेवी पिसाळ यांचा आज महाबळेश्वर येथे प्रचार शुभारंभ करण्यात आला. आपण पाहताय, या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद या ठिकाणी लोकांनी, मतदारांनी दिलेला आहे आणि असाच प्रतिसाद संपूर्ण या मतदारसंघातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये मिळून या महायुतीचं सरकार या ठिकाणी उखडलं जाईल आणि सन्मानानं पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार, शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, नानाजी पटोले असतील, काँग्रेसचे राहुल गांधी असतील, यांच्या विचाराचं एक सर्वधर्म समभाव सांगणारं सरकार येणाऱ्या 23 तारखेला महाराष्ट्रावर बसलेलं आपल्याला पाहण्यात येईल. आपण पाहतोय, गेले 10 वर्षाच्या हुकुमशाही पद्धतीनं आम्ही सांगू तेच खाल्लं पाहिजे, आम्ही सांगू तसंच जगलं पाहिजे, अशी एक विशिष्ट विचारधरणीची सारा या समाजामध्ये तेढ पसरवत चाललेली आहे आणि त्यामुळं समाज मन दुखावलं जात आहे. जे संविधानानं मूलभूत अधिकार दिलेले आहेत ते अधिकार देखील बदलण्याचा या ठिकाणी प्रयत्न जाणीवपूर्वक गेल्या 10 वर्षामध्ये केला जात आहे. लोकांमध्ये विशिष्ट जाती धर्माचं विष कानातनं पेलवून ही एकोपा, ही सांघिक एकता बिघडवण्याचा प्रयत्न देखील जोमानं या ठिकाणी सुरू होत आहे. विकासाच्या बाबतीमध्ये न बोलता जात धर्मावर बोलून मताची भीक या ठिकाणी मागताना या ठिकाणचा महायुती असेल किंवा त्यांचे कार्यकर्ते असेल, असा केविलवाना प्रयत्न त्यांचा या ठिकाणी दिसत आहे. मात्र आम्ही शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, ज्या विचारानं या सर्वसामान्य माणसाला समोर ठेवून त्या ठिकाणी विकासाचं काम या ठिकाणी करण्यात आलं आणि आपण पाहताय की भाजप सरकारनं जे खोक्याच्या माध्यमातनं हे चांगलं सरकार, चांगल्या विचाराचं सरकार कशा पद्धतीनं पाडलं, त्याचा राग देखील समाज मानवामध्ये आहे. या वयामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांना ही परिस्थितीला ज्या सामोरं जावं लागलेलं आहे, कष्टानं उभा केलेला पक्ष फोडण्यात आला. उद्धवजी ठाकरे साहेबांच्या बाबतीत देखील तसंच झालं की कष्टानं बाळासाहेब ठाकरेंनी ही शिवसेना उभी केली होती, ती स्वतःच्या स्वार्थासाठी आणि एक धारा, एक विचारसरणी हुकुमशाही पद्धतीची या देशात, या महाराष्ट्रात यावी यासाठी ज्या पद्धतीने हे पक्ष फोडले गेलेले आहेत, त्याचा राग देखील या ठिकाणी सर्वसामान्य माणसामध्ये निर्माण झालेला आहे, चीड निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक आता हातामध्ये घेतलेली आहे. याही मतदारसंघामध्ये अनेक विकासाचे प्रश्न आपण पाहतोय की अनेक गेली 15 वर्ष, 20 वर्षापासून अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्याच प्रश्नांवर पुन्हा निवडणुकीसाठी या ठिकाणी मताचा जोगवा मागितला जात आहे. परंतु निश्चित या ठिकाणी जनता बदल केल्याशिवाय राहणार नाही, महाराष्ट्रामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही आणि अरुणादेवी पिसाळ यांच्या रूपानं या ठिकाणी स्त्री नारी शक्तीचा एक जो सन्मान केलेला आहे, त्यामुळे संपूर्ण नारी शक्ती या मतदारसंघातील या अरुणादेवी पिसाळ यांच्या मागे, महाविकास आघाडीच्या मागे, पर्यायाने शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मागे राहून या ठिकाणी त्यांना विजयी केल्याशिवाय राहणार नाही, अशी आशा या ठिकाणी मला वाटत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचा.